काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतील पाणी उपसा करणारा पंप बंद पडल्यामुळं kolhapur शहरात गेल्या 5 दिवसांपासून पाण्यासाठी लोकांची प्रचंड हालअपेष्टा सुरू झाली आहे. सणासुदीच्या काळात टंचाईच्या संकटातही महापालिकेनं पर्यायी टँकरची व्यवस्था न केल्यामुळं नागरिकांच्या मध्ये असंतोष निर्माण होऊन ठिकठिकाणी आंदोलन केली जात आहेत. काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि शिल्पा दरेकर यांची भेट घेऊन त्यांना याबाबतचं निवेदन दिलं. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण म्हणाले,
2-3 दिवस झाला रविवारपासून kolhapur शहराला पाणी पुरवठ्याच्या या ठिकाणी आणीबाणीची परिस्थिती तयार झालेली आहे. आणि अशी होत असताना आज आपण पाहिलं, काल जर पाहिलं म्हणजे गणेशोत्सवाच्या काळामध्ये ही पाणी नसण्याची पहिली वेळ आहे. अगदी गणपती बाप्पाला सुद्धा या ठिकाणी रस्त्यावर त्यांनी आणून महिलांनी या ठिकाणी रास्ता रोको केलं. हा रास्ता रोको करत असताना आमचं मत स्पष्ट मत आहे की kolhapur महानगरपालिकेचे अधिकारी, त्याचबरोबर ही मेंटेनन्स ज्यांना दिलेलं आहे ते लोक, आणि हे जाणीवपूर्वक ही योजना गळकी असल्याचं लोकांना भासवायचं आणि काँग्रेसला त्याचं श्रेय मिळवून द्यायचं नाही, हे षडयंत्र या ठिकाणी रचलं जाते असा आमचा Congres पक्षाच्या वतीनं त्यांच्यावर थेट आरोप आहे. कारण ही योजना बंटी पाटलांनी स्वतःची आमदारकी पणाला लावून ही योजना या ठिकाणी मंजूर करून आणली आणि ही मंजूर करत असताना संपूर्ण देशामध्ये ही एकच योजना या ठिकाणी त्यावेळेला मंजूर झाली आणि ही योजना कशी डिले पडेल याचं त्यावेळेच्या तत्कालीन सरकारनं त्यामध्ये खोड घातला. त्याच्यानंतर MahavikasAghadi आल्यानंतर पुन्हा एकदा याला गती मिळाली आणि पुन्हा ही योजना कार्यान्वित झाली. आणि ही योजना कशी बंद पाडता येईल हे ह्या सत्ताधारी लोकांचं षडयंत्र आहे असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
यावेळी महानगरपालिकेचे अधिकारी म्हणाले,
kolhapur महानगरपालिकेला काळम्मावाडीच्या धरणातून थेट पाईपलाईननं पाणी पुरवठा होतो. त्यामध्ये 4 पंप टोटल आहेत. 4 पंपापैकी 3 पंपांना पाणी चालू होतो, एक पंप स्टँड बाय म्हणून घ्यायला जातो. आज ही kolhapur महानगरपालिकेकडं आता जी आणीबाणी झाली त्यात ही kolhapur महानगरपालिकेकडून जे काळम्मावाडीचे 2 पंप आहेत, 2 पंपामधनंच पाणी चालू आहे आणि 2 पंप दुरुस्तीला आता आपण ते करायला लागलेलो आहे. सद्यस्थितीत जे आपण दुरुस्तीचं हे होते प्रॉब्लेम झालेला होता, त्या अनुषंगाने 2-3 दिवस सलग आपण EFD card बदललेलं होतं, थायरास्टर पिन क्रोबार पण बदललेलं होतं, परंतु त्यात यश आलेलं नव्हतं. काल पण आम्ही बराच प्रयत्न केला चालू करायचा, त्यात आम्हाला यश आलं नसल्यामुळे शेवटी ज्या ABP कंपनीचं जे सॉफ्टवेअर होतं त्या सॉफ्टवेअर इंजिनियरकडनं आम्हाला असं डिसिजन झालं की त्या लोकांना बोलवूनच ते सॉफ्टवेअर चेक करून घेऊनच दुरुस्ती करण्यात यायला पाहिजे, जेणेकरून तो तिसरा पंप आपल्याला लगेच चालू करता येईल. त्या दृष्टीने आज आम्ही त्या ABP कंपनीशी संपर्क साधून त्यांचा इंजिनियर सुरतहून आज निघेल आणि उद्या सकाळपर्यंत kolhapuraतील 11-12 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर आपण त्या व्यक्तीला काळम्मावाडीच्या इथं घेऊन जाऊन तिसरा पंप चालू करायची कारवाई ठेवत आहोत.
या बैठकीला काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी उपमहापौर भूपाल शेट्टी, मधुकर रामाने, प्रतापसिंह जाधव, दुर्वास कदम, सुभाष बुचडे, राजाराम गायकवाड, मोहन सालपे, रियाज सुभेदार, जय पटकारे, दिग्विजय मगदूम, अभिजित डेठे, संजय पटकारे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.